आता सिंगल डोर फ्रीजमध्ये ना दोन सिस्टममध्ये काम करते. कुठलाही रेफ्रिजरेशन सिस्टम झाला ना, कोणत्याही दोन भागामध्ये काम करते. कुठले कुठले? एक मेकॅनिकल आणि दुसरी कोणती?
Electric.
Electrical system. असं दोन कोणतेही रेफ्रिजरेशन सायकल या दोन्हीच का सिस्टममध्ये काम करते, एक इलेक्ट्रिकल सिस्टम आणि एक दुसरं मेकॅनिकल सिस्टम. तर आज आपण आता सिंगल डोर फ्रीजमध्ये जे मेकॅनिकल सिस्टमचे जे प्रॉब्लेम आहेत ते बघणार आहेत. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये जे प्रॉब्लेम लिहिलेले आहेत मी ह्याच्यावर, आता ह्याच्यावर सोल्युशन काय आहे, त्याच्यामध्ये काय काय तुम्ही चेक करू शकता हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर पहिला प्रॉब्लेम असा बघा, कॉम्प्रेसर चालू आहे पण कंडेन्सर नॉर्मल आहे. तर ह्याच्यामध्ये काय झालं असेल तुम्ही अंदाज लावा, काय झालं असेल?
कॉम्प्रेसर चालू आहे.
हां, कॉम्प्रेसर चालू आहे, कंडेन्सर नॉर्मल आहे, तर काय झालं असेल ह्याच्यामध्ये?
गॅस चॉकअप झाला असा झाला.
नाही नाही गॅस चोकअप नसेल झाला ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये गॅस नसेल फ्रीजमध्ये, काय लिखायचं आता काय होतं माहिती आहे का, कॉम्प्रेसर चालू आहे आणि जर कंडेन्सर नॉर्मल आहे म्हणजे ह्याच्यामध्ये काहीच गॅस नाही. ज्यावेळेस फिल्टरजवळ किंवा फ्रीजरमध्ये जर कुठं मायनर लीक असेल किंवा होल पडलेला असेल तर त्यातला फ्रीजमधला पूर्ण गॅस जर निघून गेला तर अशा परिस्थितीत काय होतं माहिती आहे का, कॉम्प्रेसर चालू राहते आणि कंडेन्सर जो आहे, कंडेन्सर म्हणजे जो टेम्परेचर आहे बाहेर आपलं वातावरणातलं जे टेम्परेचर आहे ना, त्या टेम्परेचरसारखं त्याचं वातावरण असतं, टेम्परेचर असतं. म्हणजे तुम्ही जर हात लावला त्याला कंडेन्सरला तर कंडेन्सरचं टेम्परेचर एकदम नॉर्मल राहील, गरम पण नाही थंड पण नाही. ठीक आहे, पहिला प्रॉब्लेम हा असू शकतो त्याच्यामध्ये. तर दुसरा प्रॉब्लेम बघा, दुसरा प्रॉब्लेम काय असू शकतो याच्यामध्ये, कॉम्प्रेसर चालू आहे, कंडेन्सर थोडा गरम आहे, कॅपलरी थंड आहे. ह्याच्यावरनं काय अंदाज येईल तुम्हाला,
गॅस गॅस काय चॉकअप झाला शकतोय.
काय गॅसचं काय होऊ शकते? बरोबर, हां बरोबर आहे,
चॉकअप आणि फ्रीजर लिकेज असू शकतो. फ्रीजर
लिकेज नाही, हां बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये दोन प्रॉब्लेम असू शकतात. कॉम्प्रेसर तर चालू आहे, कंडेन्सर थोडा गरम आहे आणि कॅपलरी थंड आहे. याचा अर्थ नाही कॅपलरीमध्ये गॅस चोकअप झालेला असणार आहे, बरोबर आहे. एकतर कॅपलरीमध्ये गॅस चोकअप झालेला असणार आहे, नाहीतर जे फिल्टर आहे त्या फिल्टरमध्ये गॅस चोकअप झालेला आहे. हे कारण असू शकतात त्याच्या पाठीमागचे. तर दुसरं काय कारण असू शकते, फ्रीजमध्ये जर गॅस कमी असेल तरी पण ख कॅपलरी थंड होते. ठीक आहे, फिल्टर गरम नाही होणार पण कॅपलरी थंड होऊ शकते गॅस जरी कमी असेल. हे पण कारण असू शकतात एक ह्याच्या पाठीमागचं. ह्या आता तिसरा प्रॉब्लेम बघा, कॉम्प्रेसर चालू आहे, डिस्चार्ज लाईन थोडी गरम आहे, डिस्चार्ज लाईन थोडी गरम आहे आणि जे कंडेन्सर आहे, कंडेन्सरचं जे टेम्परेचर आहे ना ते नॉर्मल आहे. तर ह्याच्यावरून काय प्रॉब्लेम काय असू शकते, तुम्हाला काय अंदाज येईल? तर ह्याच्यावर बघा, कॉम्प्रेसर चालू आहे, डिस्चार्ज लाईन थोडी गरम आहे, ह्याचा अर्थ नाही ह्याच्यामध्ये गॅस तर आहे, गॅस आहे पण जे कुलिंग यायला पाहिजे ना ते कुलिंग नाही. तर हे कशामुळे होते, जर कॉम्प्रेसरचं जे पंपिंग आहे, पंपिंग जर कमी झालेलं असेल किंवा कॉम्प्रेसर लीक बॅक असेल तर हे प्रॉब्लेम येऊ शकतं की कॉम्प्रेसर चालू राहते, डिस्चार्ज लाईन थोडी गरम होते आणि त्याच्यामध्ये काय होतं आहे, जर फ्रीजर आहे, फ्रीजर फ्रीजरमध्ये नॉर्मल गरम होते, फ्रीजरमध्ये नॉर्मल गरम होते पण जसं आईस जमायला पाहिजे फ्रीजरमध्ये तसं आईस त्याच्यामध्ये होत नाही.
होतंय.
तर अशा परिस्थितीत काय होतंय, ह्याच्यामध्ये ना ह्याच्या कॉम्प्रेसरचं पंपिंग केल्यामुळं आपल्याला काय करावं लागतंय, ह्याच्यामध्ये कॉम्प्रेसर आपल्याला चेंज करावं लागतंय. हे एक तिसरं कारण असू शकतंय. तर मित्रांनो, तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय मेकॅनिकल सिस्टममध्ये काय प्रॉब्लेम आहेत का हे माहिती जर असेल तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते कोणते मेकॅनिकल प्रॉब्लेम येऊ शकतात सिंगल डोर फ्रीजमध्ये, ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून लवकर सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला fridge, A C, washing machine, R O filter यासारख्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंची जर रिपेअरिंग शिकायची असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा.